नमस्कार मंडळी. मंडळी, अतिशय महत्त्वाचं असं अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा दिलासा देण्यात आलेला आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्यात आलेली आहे. जे काही आपले पूर्वीचे पांधन रस्ते असतील किंवा पाऊलवाटीचे रस्ते असतील किंवा बैलगाडीचा जे काही रस्ता असेल ते आता पूर्णपणे वाढवून दिला जाणार आहे. कारण तर यंत्रीकरण असेल, ट्रॅक्टर असेल, रोटर असेल किंवा JCB असेल किंवा इतर फळबाग पीक जे काही शेतकरी घेतात त्यांच्यासाठी इतर वाहनाची सुविधा त्या ठिकाणी केली जाते किंवा आपण रस्त्यामध्ये ज्या काही रस्ता असेल त्या रस्त्याने आपण हे अवजारं घेऊन जातो किंवा ट्रॅक्टर घेऊन जातो, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावती निर्माण होत होत्या. बरेच काही शेतकऱ्यांचे वाद निर्माण होत होते, भांडणंसुद्धा होत होते आणि भांडणं झाल्यानंतर खुनासारखा प्रकारसुद्धा होत होता. आणि त्याच्यासाठी जे काही रस्ते असेल ते आता आपल्या सातबाराला नोंद दिली जाणार आहे. म्हणजे आपल्या सातबारा रेकॉर्डनुसार त्या जे काही रस्ता असेल त्या रस्त्याची नोंद केली जाणार आहे. 1966च्या कायद्यानुसार किंवा 1943च्या कलमेनुसार आता यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना 2 ते 3 मीटरचा रस्ता हा करून दिला जाणार आहे. आणि विशेषतः म्हणजे जे काही रस्ता असेल त्या रस्त्याची नोंद आपल्या सातबाराला सुद्धा असणार आहे आणि जे काही पूर्वीचा रस्ता असेल तो आता वाढून मिळणार आहे. जे काही जुना रस्ता असेल ते सुद्धा आपल्याला ओपन करून दिला जाणार आहे. आणि जे काही आपण आता एखाद्या नदीच्या काठाने जात असेल, एखाद्या दुसऱ्याच रस्त्याने जात असेल आणि जे काही आपला पूर्वीचा रस्ता असेल ते बंद केलेला असेल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्याची अडवणूक केलेली असेल, तर हे रस्ते सुद्धा आता ओपन केले जाणार आहे. आणि त्यामध्ये जर खडक असेल किंवा जो काही रस्ता खराब असेल त्याच्यासाठी डस्ट असेल, खडक असेल किंवा त्याचं जे काही रस्त्याचं पुनर्गठन असेल ते सुद्धा करून दिलं जाणार आहे. म्हणजे रस्ते सुद्धा बनवून दिले जाणार आहे. आणि यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विशेष जी काही निधी असेल त्याची सुद्धा तरतूद केली जाणार आहे आणि शेतकऱ्यांना पक्का असा रस्ता दिला जाणार आहे. आणि ही जी काही रस्त्याची नोंद असेल ती आपल्या सातबाराला सुद्धा असणार आहे. त्याचबरोबर जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना आपल्याला मागणी करण्याची गरज आहे. कारण तर सरकारला काही माहीत पडणार नाही किंवा ते काही पूर्वीचे वाद असतील, रस्ता कुठून होता ते माहीत पडणार नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याला विशेष जे काही महसूल विभाग असेल त्याला मागणी करणं गरजेचं असणार आहे. तुमचा तलाठी असेल, तुमचा कृषी विभाग असेल किंवा ग्रामसेवक असेल यांना सुद्धा त्या रीतसर अशी माहिती आपल्याला देणं गरजेचं असणार आहे. आणि जे काही महसूल विभाग असेल त्याला सुद्धा आपल्याला रीतसर अशी माहिती देणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर आपले जे काही रस्ते असतील त्या रस्त्याचे वाद असतील हे रस्त्याचे वाद सुद्धा मिटवले जाणार आहे आणि शेतकऱ्यांना जो काही हक्काचा रस्ता आहे तो सुद्धा दिला जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. नक्कीच व्हिडिओ आला तर शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपली माहिती पोहोचली पाहिजे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.